हा, नमस्कार.
प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन सनराईज रोटावेटर घेतल्याबद्दल.
अहो, ते आपले कोणती कंपनीची?
बाबा, मी तुमचं नाव विचारू शकतो?
हा, विचारा.
बाबा, पहिले प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं दिलीप अर्जुन मोरे.
बरं, तुम्ही सनराईज रोटावेटर घेण्याचं काय कारण बाबा?
अहो, ते शक्तिमानवाले काही किंमत सांगत होते, 1,30,000 सांगितले आणि इथं आम्हाला योग्य किंमत सांगितली.
ओके.
तर आम्ही तुम्ही 1 लाख सांगितले आणि आपले जे काही कमी रोटर आहेत बाकीचे, त्यांची किंमत पण आम्हाला योग्य सांगितली, ते आम्हाला फार छान वाटलं.
बरं बरं बाबा, तुम्ही आता हा रोटावेटर चालवला, डेमो घेतलाय रोटावेटरचा, त्या संदर्भात काय तुमचं म्हणणं आहे?
हो, अतिशय छान आहे, काहीच नाही, कुठेच काही अडचण आली नाही.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या रोटावेटर सनराईजचा?
या रोटर बद्दल शेतकऱ्यांनी हाच रोटर घ्यावा सनराईजचा, शक्तिमानचा घेऊ नये असं सांगणार. आणि
बरं, तुम्ही आता रोटर चालवला, तुम्हाला काही लोड वगैरे कटिंग कशी वाटली रोटावेटरची, नीट खोली?
काहीच नाही, काही नाही, एकच नंबर.
बरं, तुमचं मुख्य कारण काय होतं रोटावेटर घेण्याचं, सनराईज निवडण्याचं काय होतं मुख्य कारण?
रोटावेटर सनराईज रोटर घ्यायचं कारण सनराईजचे मी पार्ट पाहिले, सगळं मला व्यवस्थित वाटलं, साईज पाहिली, कुठेच काही अडचण नाही आली आणि मटेरियल बी पाहिले तर आपल्या याच्या वर्कशॉपमध्ये चांगल्यापैकी आहे आणि मला सर्व्हिस पण देणार आहे.
बरं बरं तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बाबा? ओके ओके, तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देणार सनराईज रोटावेटर बद्दल?
हो, तसेच एक वर्षापर्यंत तुम्ही जे सबसिडी देणार आहेत आपली, की आपण जर सात बारा तुमचं प्रकरण होऊन झालं तो पण फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांना मी सांगेल मी तसं.
ठीक आहे बाबा, खूप खूप धन्यवाद.